इकडून दगडी, तिकडून दगडी, मध्ये माती. आणि ह्या दगडी आता कुठे भेटत नाही. आजकाल लोक हे बंद करून चिऱ्याचं करतात सर्व. मग ह्या दगडी कुठे भेटा आता कोण रस्त्याने कोण जात नाही तर त्या रस्त्याला काय नाही. पण हे जास्त काय माणसांची काय याला वाटचाल आहे असं काय म्हणतात, वाटचाल मग नेहमीची वाटचाल आहे.
वाटचाल आहे.
चिरे असतात आणि चिऱ्याचं घर बघा, हो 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 काय दिसतंय घर खतरनाक. आणि चिऱ्याची बांधण्याची पद्धत म्हणजे मी विटांबद्दल बुराई करत नाही आहे, बट तुम्हाला कोकणातलं आमचं मी प्रेम दाखवून देते तुम्हाला.
आले ते पोरात होते काही परवा गेले होते रविवारी पोर सगळे तर आ- नाही नव्हते झाले होते तयार, कोवले होते ते आणली ना, आमचा पर गेला होता, ते कोवले होते ना त्या मला म्हणते आई कितने आहेत ग मग पोर कोवले आहेत म्हणून मी आता शेणा नाही गेली ना, शेण आणला तर म्हणून बघायला गेली पुढं.
हम्म. चिचणी. हम्म. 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 तेव्हा तुम्हाला हम्म. हम्म. हम्म.
ते आता सकाळचा बरा उन्हात ना नाही जमत जायला, गवतात ना ना साप बीप ना वय खरो.
होय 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 भीती वाटते तिकडे जायला, भीती वाटते तिकडे जायला.
हम्म हो.
साप बीप चावला तर केवढ्याला परायचा.
भीती वाटते खाली कोण असला तर दिसेल काय पायाखाली.
हम्म. गवत पण तेवढं माजले ना.
हं हळहळ करीत जाता काठी घेऊन ती.
हम्म. ठीक.
नाही आता आम्ही नातनी चिचवडीत गेला तरी काठी घेऊन जाता, काठी नाही नेशील तर मसनात खाली कोण असलं तर दिसायचा.
होय. काका कुठे गेले?
ती कुठे गेली बाबा म्हणजे मी आताच आली आणि हा उतरताय देव पुंजायचा आहे
हम्म. हम्म. यश इथे प्रॅक्टिस करतो वाटतं बॉलनी, बॅट बॉल खेळतो.
कुठं हो या काय होय होय
हा काय बॉल बांधला नाही. मग कोकणातली पोरं असते, आम्ही लहानपणी बॉल बांधायचो असा, आम्ही सॉक्सला बांधायचो, ह्यांना काही दुसरंच घेतलंय.
हे बाय. आणि तो मही काय बॅट ना का तोडवी.
आणि बॅट हो प्रॅक्टिस करतात ना पोरं. आणि बॅटने असं प्रेस करणं आपण जसं बघितलं मला माहिती असेल.
होय त्या बरोबरला मी मग तिकडे जायच नाही.
आणि आमच्या कोकणातली घरात ना असे चिऱ्याचे असतात, जसं की मुंबईला.
खरं अभ्यास नको कराय, मग अभ्यास महत्वाचा आहे.
हो हो हो
खेळाय पर जा नको नाही बरं आपला अभ्यास पण करायला पाहिजे.
अभ्यास महत्त्वाचा आहे. हो बघा जरा घरच एक्सप्लोअर करूया आपण. विश्वा काकांचं, अजय दादाचं. यशची सायकल आहे, चप्पल काढल्या मी इथे. तर सांगण्याचं महाराजांची फ्रेम आहे इकडे, that's why मी आतमध्ये आलो आहे.
हा
नाही थोडं तुमचं घर दाखवतोय, व्हिडिओ काढतोय.
हा हा होय नाही ते हे
इथे महाराजांची फ्रेम आहे ना, हे तुमच्याकडे बघतोय, जुनी आहे मी, खूप मस्त आहे.
हे तर फेरू हाय
माहिती आहे, जुन्या घरात पण होती तुमच्या इथे, मला माहिती आहे ना.
होय ते येता येता इकडं मारलेली ना तर हा पाय ना.
नाही नाही ही वाली बोलतोय, ही वाली, ही वाली फ्रेम ही महाराजांची.
हा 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 ही ही ना होय होय शिवाजीची आहे.
हम्म हो महाराजांची.
ही होतं फुटू परत तर काढली ना घर मोडली का.
अजून एक मला वाटतं अजून एक फ्रेम होती कोणती तरी, एक महाराजांची होती आणि अजून एक कोणती तरी होती एक.
हा हा होती होती होय होते दोन तीन होते आपण ते काढून टाकलेले आहे.
होय ना, मला आठवत आहे ती. हम्म हम्म हम्म
का हे खांब ना बाबू हतनच येत होतं बरं गेलेली काढायची होती ना ती मोठ्यानं बंद केला ना ती वायचच काढली ना थतनवती थतनवती गेली थतपर्यंत.
हम्म. हा मग बंद केलीत का ती?
हा वर दगड लागा सांगितलं होता बारका तर मग हो तर मग तो हतन येत होती ना गेलेली बस ना हतन येत होती ना अशी थतपर्यंत.
हा काय? हा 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 ती बंद केली हो काय?
हा मग हा अंगणात मग खांब बाबू होतं होतं ते एक होता ते एक होता आणि ते एक होता, तीन खांब मारले.
हा म्हणजे पडवी नव्हती काढायची?
पडवी नव्हती, आफोडा नव्हता काढायचा, अंगणा अंगणा काढायचा पर खांब दिली नव्हतं ना तसं काढले नव्हतं, लय भारी दिसत असं होतं.
अरे नाही नाही खरंच हा तुम्ही काढलाय ना, लय बरं वाटतंय. हा होय का?
तीन खांब दिले होतं पहिले ना, तसं होतं.
हां.
तर काढायला लावलेलं, काढायला काढायला लावलेलं आणि हतलं होतं ना, तर काढायला लावलं होतं होता दाराशी आड खांब असा.
आणि थोडे आतमध्ये घेतलात. हां. हम्म. हम्म, हम्म.
आता माणूस कोण आला पालखी बिलकी न्यायचं दारात आड खांब कसा.
नाही नाही, मला ते म्हणजे ते नाही, बट तुला सांगतो तुम्हाला की हे जी पडवी काढली आहे ना, लय भारी आहे.
हम्म? हम्म. तर आता हं.
तुमची तो वारा वगैरे सुटलाय.
ते आता मग तो मग काय मग काय केलं त्या कोपऱ्यापासून ते त्या कोपऱ्यापर्यंत घेतलेला ना हा पत्रा होता ना, असं उरले होतं चार आणे झाले, पडवीचं होतं ना तिकडल्या वरले.
हम्म. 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 हम्म.
मग ते डायरेक्ट टाकला ना किरणनी, किरण म्हणायला असा करा, मग मिस्त्रीने हा जोता घालून दिला.
हम्म. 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 हम्म.
ते आता न खांब केला नंतर केलं, नंतर केलं, नंतर केलं.
म्हणजे हे घर झाल्याच्या नंतर केलं का ते घर चा- नंतर केलं ना?
हा वर सगळा टाकल्यावर नंतर केले.
हां हां. हम्म, हम्म.
मग तो हा त्याने दिला ना करून दगड लावून, तर आता बरं झाला दगड लावला.
हम्म, हम्म. नाही, इथे हवा वगैरे मस्त वाटते आणि पडवी मस्त मोकळी वाटते.
हो, खांब काढला ना ते आणि मागं घेतला आणि मग चार खांब बसले, एक आणखी परत जास्त लागला.
हम्म.
मग म्हटला तो तो म्हणत होता हिथनं घ्या विश्वनाथ, तर म्हटला नाही आपण घ्या तिथनं पूर्ण घ्या, घेत असलं तिथनं पूर्ण घ्या घेत असलं तर हाय काम करायचं आहे ना, आज काम आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हो हो, नाही मस्त वाटते, खरंच मस्त वाटते ते. तरी पण ही रेती वगैरे खूप उरले. होय का? पण ही आपल्या घरासाठी ही कुठे रेती लागते? ही खडी आहे.
ही ह्याला लागते वर, ह्याला ह्याच्यावर.
कशाला? अरे हा हा, तुम्ही हा ह्याचा आतमधून हे केलाय आपल्या, काय म्हणता, स्लॅब केलाय ना? नाही स्लॅब, हां हां हां, तसा केलाय.
होय होय, हा काय ह्याला तरी काढला नाही, ह्याला वर काय शेलाप टाकलेला आहे, फक्त एकच रूम आला, बाकी नाही.
ओके. हां, समजला समजला. नाही, वरती नाही जाता मी.
बाकी करायचं आहे बघ, फक्त ही हत ना हितवर बघ देवापर्यंत.
हम्म, हम्म, हम्म.
हा एकच देवापर्यंत.
हम्म. हो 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 हो.
हम्म. हे एकच देवापर्यंत केलं नाही, बाकीचं करायचं आहे सगळं काम बाबा. काम मग काय करायचं आहे काम मग काय करायचं.
हम्म, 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 हम्म. हो हो हो.
इकडं कोपा केले, हा कोपा केले, तिकडं नाही इकडं कोपा केलेले आहे, कोपा पण करायचं ना.
हम्म, हम्म, हम्म.
बाजू आहे आंब्याखाली ढीग आहे हो बा पप्पूचे हा एवढी घेतलेली एकदम.
होय होय होय. है ना? हो हो हो. हम्म, हम्म. मला माहिती आहे.
तो काय बांधतात ना तो कोसळले बाबू, ह्यात भरणी टाकायला हा उठवाय झाला ना, खाली चार दगड लागला ना, चार दगड लागला ह्याला, भरणी टाकाय किती झाली.
हम्म, एवढा मोठा बांध होता हो. हां, खाली भरणी माती माती बरंच लागत होती.
मग तेवढी भरणी ह्या बांधाची ते बाजूवर पायाची इकडली ना वर हा बांध ना आता असा बोलवीन कोणला ना सरळ तो पण कोसलायचा आहे त्यातनं सरळ घालायचा आहे, दगड आहे का
हम्म, हम्म. हम्म. आता हा थोडा बांध सरळ केला ना की जागा पण आपल्याला भेटेल नाही? आतल्या साईडून घालायचा. हम्म. हम्म, हम्म, हम्म. हा, मग ते आता ते राहिलंय ना ते टोकावर, हा बांध पण कोसळून टाका, त्या दगडी सरळ मस्त बांध होऊन जाईल.
हम्म सरळ घालायचं आहे
म्हणजे अशी जागा पण थोडी आपल्याला इकडे माणसांना जायला भेटेल ना.
जायला रस्ता माणसाला रस्त्याला ठेवले, रस्त्याला ठेवले जागा, त्याने काय उद्या ठेवल्यानंतर बरी
हा, माणसांना असतात तेच. होय तेच. आजकाल कसं आहे माहिती आहे, माणसाचं जागेसाठी लय म्हणतात ते.
जायला इकडनं माणसाला खाली शेता आहेत, विहीर आहे, वजापाजा घेऊन जाणार
तुम्ही चांगली ठेवली जागा. हम्म, होय. तो काय म्हणतात रस्त्याची अं, जास्त माणसं जाणं येणं असतं त्या रस्त्याला काय म्हणतात? आता कोण रस्त्याने कोण जात नाही तर त्या रस्त्याला काय नाही, पण हे जास्त अं, काय माणसांची काय याला वाटचाल आहे असं काय म्हणतात?
वाटचाल आहे ही, ही पहिली वाटचाल आहे, होय होय वाटचालच ही आपली पहिली.
वाटचाल, मग नेहमीची वाटचाल आहे. मग एवढी वाटचाल बंद करून कसं चालेल? होय.
आता ते आता रोड बीड सगळीकडे बसतो आता.
हम्म.
ती गेली कुठं टाकते मला का आता.
हे बघा इथे मस्त आरसा पण लावला आहे, थोडा मा मीही दिसेन त्यामध्ये. हॅशटॅग कोकणी म्हारक्या. सध्या <laughs> झोपेतून उठलो आणि आलो इकडे कंटेंट शोधायच्या नादात, बट कंटेंटच मला शोधत होता आणि बोलला कोकणी म्हारक्या please come here and make video on me. तर हां आपलं राहून गेलं कारण आई जास्त बो म्हणजे मी बोलायच्या अगोदर आईचाच रिप्लाय होता. तर मी थोडं माझे शब्द सांगतो. हे बघा कोकणात आहे ना विटा नसतात, कारण मुंबईला किंवा एनी अदर साईडला आहे ना विटा वगैरे असतात. बट आमच्या कोकणात कसं आहे, आमच्या कोकणात का बोलतोय का माहिती आहे का, because जर तुम्ही नॉन कोकणी असाल तर तुमच्यासाठी आमच्या कोकणात, आणि कोकणातले असाल तर आपल्या कोकणात, ठीक आहे, म्हणजे कोणाला राग यायला नको. तर चिरे असतात आणि चिऱ्याचं घर बघा, ओ हो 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 काय दिसतंय घर खतरनाक. आणि चिऱ्याची बांधण्याची पद्धत म्हणजे मी विटांबद्दल बुराई करत नाही आहे, बट तुम्हाला कोकणातलं आमचं मी प्रेम दाखवून देते तुम्हाला, ठीक आहे. तर ही अशी घरं असतात मस्त की, आणि ते हवा वगैरे मस्त सुटली आहे. तर घराची डिझाईन वगैरे सिस्टमॅटिक बघा खूप छान वाटते इकडे. ही आता रेती खडी वगैरे आहे, तर आई सांगते अजून प्लॅस्ट स्लॅबचं काम बाकी आहे, त्यासाठी इथे खडी ठेवलेली आहे. आणि ही सर्व सांगते आई जरा म्हणजे इथे जरा माती कमी पडत होती तर हे बांध तोडला आहे आणि इथलं भरणी घेतली इकडे. आता बांध हा जाड आहे, जुने बांध असे असायचे. हे बघा इकडून पण चिरा, तिक म्हणजे चिरा नाही ॲक्च्युली, हा दगडी आहेत, तर इकडून दगडी तिकडून दगडी मध्ये माती. आणि ह्या दगडी आता कुठे भेटत नाही आजकाल, लोक हे बंद करून चिऱ्याचं करतात सर्व. मग ह्या दगडी कुठे भेटा, आजकाल सर्व हे होत चाललं आहे, विलुप्त होत चालले ते अशाच प्रकारे. तर सर्व हे असं चाललेलं आहे. काकी काय नाही, इकडे आई होती तर आलो होतो बोलत चालत.